आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागात कारफाटा रांजणी येथे Shri Bhimashankar agro producer company limited नाफेडमार्फत सोयाबीन हमीभावाने खरेदी विक्री केंद्र सुरू झाल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण दिसून येत आहे. शासन व महाराष्ट्र राज्य कृषि पणन मंडळ, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्रामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. आता खाजगी व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची बाजारभावात व वजनात होणारी आर्थिक फसवणूक थांबावी यासाठी नाफेड केंद्र मंजुरीसाठी तालुक्यातील शेतकऱ्यांची अनेक वर्षापासून मागणी होती. आता शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 5358 हमीभाव मिळणार असून खरेदी केंद्रामुळे शेतकऱ्यांना सोयाबीन विक्रीची सोय झाली आहे.
आज आपल्या ह्या Shri Bhimashankar agro producer company Ranjani या ठिकाणी भारत सरकारच्या PSS या हमीभाव योजनेअंतर्गत सोयाबीन खरेदीचा शुभारंभ आज या ठिकाणी रांजणी या गोडाऊनला होत आहे. भारत सरकारने सर्वसामान्य शेतकऱ्याचं सोयाबीन हे हमीभाव योजनेअंतर्गत सर्वसाधारणपणे 53 रुपये 28 पैसे या दराने खरेदी करण्याचं ठरवलेलं आहे. मी श्री भीमाशंकर ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचे संचालक या नात्याने सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो, मार्केटमध्ये असणारा बाजारभावापेक्षाही शासनाने दिलेल्या हमीभावाने या ठिकाणी सोयाबीनची खरेदी केली जाईल. त्यांनी दिलेल्या FAQ या दर्जाचं, म्हणजे त्याच्यामध्ये काडी कचरा नको आणि साधारणपणे 12 मॉइश्चर या आर्द्रतेचं सोयाबीन या ठिकाणी खरेदी करण्यात येणार असून सरकारच्या वतीने हे खरेदी केल्यानंतर ज्यावेळेस ते शासनाच्या गोडाऊनला जाईल त्याच्यानंतर एक साधारणपणे 4 ते 8 दिवसाच्या आतच शेतकऱ्याच्या खात्यावरती त्या सोयाबीनचे पैसे जमा होत असतात. तरी या ठिकाणी आज या सोयाबीन खरेदीचा शुभारंभ होत असताना शेतकऱ्यांना परत एकदा आवाहन करतो की सोयाबीन या ठिकाणी घेऊन यावं आणि योग्य मालाचे पैसे व्हावेत या दृष्टीने सरकारने हे जे पाऊल उचललेलं आहे त्याबद्दल मी शासनाला, भारत सरकारला धन्यवाद देऊ इच्छितो. धन्यवाद.
या ठिकाणी खाजगी व्यापारी नाहक शेतकऱ्यांना नाडून त्या ठिकाणी अगदी पडेल भावाने ज्यावेळेला माल खरेदी करतात आणि शेतकऱ्याचे नुकसान होते की उत्पादन खर्च देखील शेतकऱ्याचा निघत नाही, या सगळ्या गोष्टींचा विचार करून केंद्र सरकार, राज्य सरकार आणि नाबार्ड यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी कुठलाही माल असो तो हमी भावाने खरेदी केला जावा, या योजनेअंतर्गत शेतकऱ्याचा फायदा होईल म्हणून राज्य शासनाने आणि केंद्र सरकारने जी योजना चालू केली त्या योजनेनुसार या ठिकाणी राजनीचं जे हे केंद्र आहे सोयाबीन खरेदीचं, या केंद्रावर हमी भाव अगदी उत्तम क्वालिटीचा असणारं सोयाबीन जे आहे या सोयाबीनला 53 रुपये 28 पैसे एवढा जो हमी भाव दिला जाणार आहे, या हमी भावामुळे शेतकऱ्याचा निश्चितच फायदा होणार आहे आणि त्या ठिकाणी खाजगी व्यापाऱ्यांकडून जे शेतकऱ्याची पिळवणूक होते ती थांबणार आहे. म्हणून मी शेतकऱ्यांच्या वतीने इतर शेतकऱ्यांना देखील असं आवाहन करतो की जास्तीत जास्त आपलं सोयाबीन या ठिकाणी खरेदी केंद्रावर घेऊन यावं आणि आपल्या मालाला उत्तम भाव मिळेल याची हमी या ठिकाणी केंद्रामार्फत दिली जाईल.
बाळासाहेब शंकर भोर, रांजणी गावचा शेतकरी, रहिवासी आणि शेतकरी. इथून मागे आपले सोयाबीन केंद्र आपल्याकडे नव्हतं. या वर्षी 2025ला शासनाचं सोयाबीन खरेदी केंद्र चालू झालेलं आहे. इथून मागे जी आपली गैरसोय होत होती ती यावर्षी गैरसोय संपलेली आहे. जो सुविधा झाल्यामुळं जी काय आपली इतरत्र व्यापाऱ्यांकडून जी लूट होत होती ती आता थांबणार आहे. शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. मी एक सोयाबीनचा शेतकरी आहे. इतर व्यापाऱ्यांकडून आपली जी 10-20% जी लूट होत होती ही होणार नाही. या पंचक्रोशीत सोयाबीन केंद्र मंजूर झाल्यामुळं आपला एक सर्व दोन्ही तिन्ही तालुक्यांचा फायदा होणार आहे. या सोयाबीन केंद्रासाठी श्री भीमाशंकर ॲग्रो कंपनीचे सर्वेसर्वा श्री अशोक सखाराम भोर यांनी 2-3 वर्ष खूप प्रयत्न करून ते आपल्याला ह्या वर्षी इथं आणलेले आहे. त्याच्यातून सर्व शेतकऱ्यांचा फायदा होईलच, यात काही तीळ मात्र शंका नाही.
आज या ठिकाणी श्री भीमाशंकर ॲग्रो प्रोड्युसर कंपनीमध्ये नाफेडने ठरवून दिलेल्या रेटनुसार किंवा योग्य भावानुसार सोयाबीन खरेदी केली जात आहे. तरी शेतकऱ्यांना असं विनंती आहे की त्यांनी त्यांचा माल या ठिकाणी घेऊन यावे. यापूर्वी शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांमार्फत फसवणूक केली जात होते, त्यांच्या मालाला योग्य बाजारभाव भेटत नव्हता व आंबेगाव तालुका झाला, जुन्नर तालुका झाला, या दोन्ही तालुक्यामध्ये एकाही ठिकाणी सोयाबीन केंद्र नव्हतं. तर आपल्या श्री भीमाशंकर ॲग्रो प्रोड्युसर कंपनीने शासनाला विनंती केली व सोयाबीन खरेदी केंद्र यावर्षी मंजूर करून घेतलेलं आहे. या वर्षी सोयाबीनचा 53.28 रुपये असा प्रति किलोला बाजारभाव आहे. तर शासनाने ठरवून दिलेल्या निर्णयानुसार किंवा मग FAQ दर्जाचं असं सोयाबीन त्यानुसार असलेल्या अटी या सर्व <clears throat> यांनी पाळून शेतकऱ्यांनी इथे सोयाबीन घेऊन यावं ही त्यांना नम्र विनंती.